माप घे, माप घे, पाटाचा माप घे. अठरा. काय विषय?
लावतो ये लावायला.
ए, जेवायला काय बनवलंय? हमको नहीं खाना. So hey, good afternoon guys, welcome this my new vlog. मला वाटतं जास्त इंग्लिश झाली. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या दिवशी ना आज आपण जाणार आहोत ते म्हणजे गणपती बाप्पाचं बुकिंग करायला, कारण की गणपती बाप्पाचे आगमन व्हायला उर्वरित फक्त सात ते आठ दिवसच बाकी आहेत. या काय विषय? काय मच्छरांच्या का? अच्छा, that's the reason. So आता आपल्याला जायचं आहे आपण सोनालीला घेऊन, कारण की त्याची इच्छा होती ते गणपती बाप्पाची बुकिंग करायची आणि तिला आवडतो कोणता कोणता नाही ते बुक करायला. सो चला, without investing time, let's go. Just आपण आता गाडी घेतलेली आहे आणि आता आपल्याला जायचं आहे ते म्हणजेच गणपती बघायला. तर सगळ्यात पहिले आपण गावातल्या गेलेलो आणि तर तिकडे जाऊ. गाईज, आता आम्ही चाललो आहोत. आमची हा माणूस येतो जरा काय करतोय
हिरे लावतो ये लावायला.
आणि आणि आमची इकडे जरा कपडे शिवते तो. आमचा मेंबर माहीत नाही आता कुठे गेलाय, बट ए जेवायला काय बनवलंय? हमको नाही खाना.
चिकन केलंय ना तुमचं?
अरे हा, विसरलो मी, चिकन केलं ना. पण श्रावण चालू होतो त्याचं काय.
काय बोलतो, श्रावण महिन्यात पण चिकन खातो ना, श्रावण झाली आहे.
तुम्ही पाहू शकता आमचा माणूस इकडं तयार होतो. ए तोंड बघू तुझं. <laughs> सो गाईस, आता आम्ही चाललो आहोत. तर म्हणजे तू पण येते का?
मला पण मा बुद्ध पण मग मी पण आता मला पण बघायचं.
तू कशाला येते? मागच्या टाइमला जाऊन आलं तरी आता परत जायचे. सो गाईज, जस्ट आम्ही आता आलो आहोत आणि जस्ट इकडे आम्ही आमची गाडी पार्क केलेली आणि त्या तिकडे तशा घुसल्यात आतमध्ये. सो चला आपण पण जाऊ. आणि अशा चपला काढायची आमची पद्धत असते, तुम्ही काढता का माहीत नाही. आणि इकडे तुम्ही गणपती बाप्पा पाहू शकता, खूप सारे आहेत. सो चला या पाहूया. चुकीची कामं केली तर कशी व्हायची? पाठी पाठी आहे माझ्या. मग हुशार माणूस मीच आहे इथं बघतो. राईट, हां, ही गौर बुक केले गौरींच्या दिवशी. तर बरोबर मनी आएगा, काम हो जाएगा. खाली दिखाओ तुम लोग.
आता असा विचार का हा गणपती घ्यायचा, बट <laughs> ॲक्च्युअलमध्ये एक गणपती ऑलरेडी बुक केला होता, भावाने कॅन्सल करून दुसरा घेतला आणि आता पुन्हा एकदा तोच विषय चालू आहे की कोणता तरी चांगला घ्यायचा, म्हणजे ना जोडपा घ्यायचा, थोडं वेगळं घ्यायचं.
थांब, लगेच नको हे करू.
कुठं आहे का? हा बघा आमचा दीड दिवसाचा बाप्पा इकडे विराजमान आहे. एवढा कोपऱ्यामध्ये गेलाय बाप्पा तो.
तिथं
हम्म, घे घे माप घे, माप घे, पाटाचा माप घे. अठरा.
बघा ना, डबल बदलतो नाही आता.
हा तो तेरा आहे का?
हा.
नका बदलू तुम्ही.
नाही, मी तुम्हाला बोलतो, तुम्ही व्हिडिओ
तेरा अठरा नोट कर,
कधी?
तेरा अठरा
तेरा अठरा.
तेरा अठरा ना?
अठरा अठरा.
गाईस हा गणपती घेतलाय बघा, बघा सुंदरी. हम्म. काय सांगायचं तुम्हाला, पाणी एवढा थबाथबा पडतो ना, आणि त्याच्यामध्ये ना आम्हाला घरी जायचे पण घरी जाऊ शकत नाही. असल्या पाण्याने काय घरी जातो तुम्ही सांगा मला. आणि ती गाडी तिकडे आमची दिसते. कसं काय व्हायचा? अशा प्रकारे गाईज आम्ही अशा पावसाच्या सुखात सहरीमध्ये भिजत भिजत आलो. नाही आमची गाडी इकडं, आम्ही जाम भिजलो. ए टावेल दे का?
आ, दलिंदर.
काय आला टावेल दे.
शर्ट आणि पुस तुझ्या
हा पप्पाने ठेवले शर्ट आणि बुट. हे दे टावेल.
पप्पांनी उचलून ठेवलं.
आणि अडीच हजार रुपये द्या, सॉरी अडीच नाही साडेतीन हजार रुपये द्या.
का? गणपती तेवढं महाग आहे.
साडेतीन हजार रुपये गणपतीचे, म्हणजे गौरी गणपती धरून साडेतीन हजार हो. समजलं समजलं.
एवढं कसं?
गणपती मोठा घेतलाय आम्ही, छोटा नाही घेतला.
मोठा पप्पाने सांगितलं तर मोठा
तुमच्याच तुमच्याच पतिदेवानी सांगितलंय मोठं घ्यायला, त्याला आम्ही तरी काय करू.
पप्पानेच बोल
कधी बोलला?
बाबा मम्मी
आम्ही निघतच कॉल लावलेलं, घ्या म्हणतो.
मग काय बोलला?
घरी मम्मी आपल्याला बोलतो नाही.
कुणाचं लावलंय मम्मी?
गाईड आता झोपेतून उठलोय आणि झोपेतून उठल्यावरती मला बघायला काय भेटतं माहिती आहे का? <coughs> असला ढगाळ वातावरणामध्ये एवढा जोराचा पाऊस पडतोय म्हणजे सांगू मस्त कुठं तरी जायचा मूड होता, पण त्या मूड तो सत्यानाश झाला. एवढा पाऊस पडतोय की मी छत्री पण नाही यूज केली. काय मला छत्री यूज करायला आवडत नाही अजिबात, मी कधी यूज पण नाही केली. रेनकोट तर अजिबात नाही कधी यूज केला, मी असंच भिजत जातो. पण आता आयफोन घेतला तर मग कसं काय जायचं, मग तेच प्रश्न पडतो. त्यांना की एक गोष्टीचा असतो म्हणजे त्या आयफोनच्या पॉटला, चार्जिंग पॉटला जर पाणी लागला ना तर दोन तास चार्जिंग नाही होईल. याच्यामुळे पक्का टेन्शन येतो मला. काय किती पाऊस पडतोय यार.
इंद्रदेवाने आज हजेरी घेतली वाटतं, आज जोरात पडायचे त्याला. भातांचं नुकसान केलं असेल ना लोकांच्या, पक्या शिवा घातल्या असेल म्हणून बोललं असेल तर पडतो आज. पडले एखादा काय करायचं. गाईज, पाऊस बाहेर खूप पडतोय आणि आम्हाला माहीत नाही कोणता नक्षत्र कधी निघतो ना कधी नाही. पण आमच्या आजीला कसं काय माहीत होतं काय माहिती.
माहीत नाही. पहिला रोहिणी, मग मिरी, मग आडदारा, मग पोरी, पोरी कपल्या का म्हातारा, म्हातारा कापला का अस्सल का, अस्सल का कापल्या का या काय आता मागा, मागा कापल्या का मग कुरबा, कुरबा कापल्या का उतरा, उतरा कापल्या का मग हसी.
हां मग मग तुम्हाला कसं समजतं नक्षत्र निघले ते?
आम्हाला समजतो, आम्हाला पहिले जुन्या माणसांना समजतं सगळं, नव्या माणसांना नाही समजत.
हां ना, जुन्या माणसांनी सगळ्या गोष्टी माहीत होत्या, आपल्याला काय घंटा माहीत नाही, काय बोलायचे.
मग तुम्हाला काय समजत? आम्हाला.
कसं आहे, सगळीकडे रेड अलर्ट लागला आहे, म्हणजे दोन दिवस झाला पाऊस खूप जोरात पडणार आहे. तर विषय असा की आपला मस्तपैकी आहे ना छत्री घेऊन गावातले घरी निघून जाऊ. आता मी गावात चाललो आहे. म्हणजे तसं बघायला गेलं ना की मोबाईलला चार्जिंग पण नाही, बस तेरा टक्के राहिले. जाम पबजी गेलो आज. हा, हे असं पाणी तुम्ही बघता ना काही पाणी, या आमच्या काही एकदम भारी भारी पाणी असतो, म्हणजे गडूल गडूल पाणी नसतो शहरातल्या सारखा, एकदम स्वच्छ. तुम्ही आमच्या ह्या माणसाला बघू शकता, जेव्हा आता इथे भांडी घासतोय, म्हणजे कालचा फेमस माणूस आज इथे भांडी घासतोय. आणि हा तो एक तिकडे पांचट माल तिकडे हा नाचतो असा खेड्यासारखा. गावामध्ये आलो पण संध्याकाळ झाली, पण बस माझा इच्छा संपली ब्लॉग बनवायची. आजचा ब्लॉग इथेच समाप्त झाला. भेटू पुन्हा एकदा नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. Bye bye.